चतुर्थीच्या मिरवणुकीच्या वेळी का करत नाही, हा प्रश्न विचारण्याचा धाडस लोकांनी दाखवला पाहिजे, हिंदू म्हणून दाखवला पाहिजे. नुसतं आम्ही विचारून नाही, मला ह्या देशामध्ये राहणाऱ्या राष्ट्रभक्त मुसलमानांना पण विचारायचं आहे. हो, मी राष्ट्रभक्त मुसलमान म्हणतो, जो ह्या देशाला आपला देश मानतो, जो आमच्या बरोबर या तिरंग्याला सलाम ठोकतो, जो आमच्या बरोबर भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणतो, तो हा राष्ट्रभक्त मुसलमान हा आमचा आहे आणि हे अभिमानाने आम्ही बोलतो. त्या राष्ट्रभक्त मुसलमानाला मला विचारायचं आहे, तुम्हाला तरी पटलं का विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगडी मारणं? तुम्हाला चाललं का? ए गप्प बस रे बाबा, ए गप्प बस ना, तू जरा उभा राहा इथे, माझाच आहे ना, शांत बस. का विचारत नाही त्या लोकांना? सगळ्याच गोष्टी काय आम्हीच पालन करायचं का? मी तुम्हाला कुठल्याही राष्ट्रभक्त मुसलमानाबद्दल बोलतो, त्या लोकांनाही पटलं नाही अशा पद्धतीने विसर्जनावर दगडी मारणं. अहो, भिवंडीमध्ये काय घडलं? मी जेव्हा अहिल्यानगरमध्ये हिंदू सकल मोर्चाच्या संदर्भात आमच्या परमपूज्य रामगिरी महाराजांच्या बाबतीमध्ये बोलत असताना मी जेव्हा मस्जिद हा शब्द काढला, काय ह्यांच्या सगळ्या ढुंगणाखाली आग लागले हो, काय मिरच्या लागल्या ह्यांच्या सगळ्यांमध्ये. हमारे मस्जिद के बारे में कैसा बात किया, हम नितेश राणे को देख लेंगे, अरे वो 1.5 फुटिया हमका क्या करेगा. अरे तुम्ही अगर 1.5 फुट्या बिट्या म्हणत असाल तर तुमच्या त्या अफजल खाननी 7 फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा. 7 फूट होता ना तुझा त्या अफजल, काय होतं? अर्धा कोथळा काढला माझ्या महाराजांनी आणि बाजूला टाकून दिला. तुम्ही काय मोजता आमच्या उंची? या तरी कधीतरी मैदानात, परत शुक्रवारी ढुंगण वरती करू शकत नाही, एवढे हालत करून तुम्हाला लोकांना परत पाठवेन. उगाच आमच्या नादी लागायचं नाही. तुम्हाला तुमच्या मशिदीबद्दल बोलल्यावर तुम्हाला एवढं झोंबलं तर काल भिवंडीमध्ये काय झालं? काल ती गणेश चतुर्थीची मिरवणूक जात असताना भिवंडीमध्ये हिंदुस्तान मस्जिद म्हणून तिथे एक मस्जिद आहे, त्या मस्जिदीच्या समोरून आपली मिरवणूक जात होती गणेश चतुर्थीची. तिथून मस्जिदीच्या इकडून आपल्या मिरवणुकीवर चपला आणि दगडा मारली गेली, आपल्या मूर्तींवर दगड आणि चप्पल मारली गेली. आता चालतं का हे मस्जिदीतून ह्या गोष्टी करणं?
या गोष्टीची मान्यता आहे का तुमच्या इस्लाममध्ये? अरे, आम्ही नुसतं काय बोललो? तुमचा धर्म ज्या मस्जिदीमधून चालतो त्याच्यातून अगर कोण चुकीचं, हे जिहादी डोक्याचे कार्टे अगर तुमच्या मस्जिदीचा गैरवापर करत असतील, त्या मस्जिदीतून अगर हत्यार ठेवत असतील, तर त्या मस्जिदीचा गैरवापर या मुसलमान धर्मातल्या विचारवंत कधी थांबवणार, हा प्रश्न मला त्या निमित्ताने तुम्हाला विचारायचा आहे. काय झालं आमच्या विशालगडच्या काळात? विशालगडचं जेव्हा आंदोलन झालं, गेले असतील माझे हिंदुत्वाचे असंख्य कार्यकर्ते इकडून, विचारा त्यांना, तेव्हा दगड आणि हत्यार कुठून घेऊन आले? तेव्हा दगड आणि हत्यार हे मस्जिदीतून बाहेर घेऊन आले. विचारा त्या लोकांना, खरं आहे काय खोटं आहे. मग तुम्ही तुमची अगर मस्ती बंद करत नसाल, तुम्ही अगर आमचे मिरवणुकाच्या वेळी दगड आणि चप्पल फिरकवत असाल, आमच्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आमच्या गणेशच्या देवताच्या मूर्तीवर अगर दगड मारत असाल, तर आम्ही काय तुमची काय ही वर्षाची शेवटची ईद आली का रे? परत ईद येणार नाही तेव्हा तुमच्याकडे चप्पल आणि दगड मारणार नाही, ह्याची पण तुम्ही जरा काळजी घ्या. नाहीतर तुम्ही अगर मोहम्मद पैगंबराला अगर तुम्ही मानत असाल, मोहम्मद पैगंबर अगर तुमच्यासाठी सर्वस्व असेल, तर आमचे गणपती बाप्पा पण आम्हाला त्याच पैगंबरापेक्षा मोठे आहेत, लक्षात ठेवा. आमचे प्रभू रामचंद्र पण आम्हाला त्याच पैगंबरांपेक्षा मोठे आहेत. आमचे स्वामी समर्थ पण आम्हाला त्याच पैगंबरांपेक्षा मोठे आहेत, एक लक्षात ठेवा. आणि अगर आमच्या देवी देवतांकडे तुम्ही वाकड्या नजरेने बघाल तर आम्ही पण नाही सोडणार कोणाला. आम्हाला काय तू जिभेवर काय हाड नाही, एक लक्षात ठेवा. आम्हाला पण आमच्या थोबडा उघडायला येतात आणि मग थोबड उघडल्यानंतर हे असे हिरवे सापासारखे वळवळ करू नका बाहेर येऊन. हा, एक तर एका बापाचे आहात का हेही आम्हा लोकांना माहीत नाही. हा, तुम्हाला कोणाला तुमच्या आब्बाचं नाव विचारलं, हे दुसऱ्याकडे बघाल, तुझा तेरा क्या मेरा ना. तुम्हाला का एकाचं नाव माहीत नाही? आम्ही तरी एकाचंच आडनाव लिहितो. तुला कुठला बाप कुठल्या वेळी तुम्ही मोजता.